पट्टा विभागात विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी गेली अनेक वर्ष गोरेगाव तोराडी अशी एस बस सेवा सुरू आहे मात्र सद्यस्थितीत या बस सेवेचा मनमर्जी कारभार सुरू झाला आहे विद्यार्थी आणि प्रवाशी वर्गाला याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय गोरेगाव तोराडी एस टी बस चालक यांच्या मनमर्जीनुसार आमशेद गावात वस्ती केल्यामुळे प्रवाशी वर्गाची आणि विद्यार्थ्यांची गैरसोय होऊन रात्रीच्या अंधारात प्रवाशांना पायी चालत जावे लागते त्यामुळे रात्रीच्या अंधारात कोणतीही दुर्घटना घडली तर याला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित केला जातोय या एसटी चालकांना तोराडी या ठिकाणी वस्ती करण्यासाठी सुविधा नसल्यामुळे त्यांना कुंभळे ग्रामस्थांनी अंगणवाडीमध्ये राहण्याची सोय देखील करून दिली मात्र तरी देखील कारणे दाखवून चालक आणि वाहक त्या ठिकाणी वस्ती करत नाहीत असा आरोप कुंभळे ग्रामस्थांनी केला आहे संध्याकाळी जी तोराडी गोरेगाव गोरेगाववरून गोरे सुटणारी साडेसहा साडेपाच सहा वाजताची बस ती तोराडी जाणारी बस सध्या आमशेदमध्ये मध्ये थांबतो आणि संध्याकाळी येणारे जे विद्यार्थी आहेत या परवाशी आहेत ते आमशेत वळून रात्रीचे चालत यायला त्यांना दोन दिवस झालं ही बस तिथंच थांबतो आम्ही कंडक्टर आणि ड्रायव्हरला विचारलं तर त्यांनी सांगितलं की बस पुढे जाणार नाही ना आम्ही आमशेतमध्येच थांबवू ते जर आमशेतमध्ये जर थांबली तर विद्यार्थी जे संध्याकाळी साडेसहा वाजताची बस येतं ते, ते चालत कसं येऊ शकतात आणि परत तेच उद्या सकाळी चालत जायचं असतं त्यांना ते, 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 ते परवाशी पण टेन्शनमध्ये आहेत की असा कसा होऊ शकतो आणि माझी देखील एक मुलगी आहे ती पण गोरेगावमध्ये कॉलेजमध्ये जातो आणि तिच्या ती इतर दहा दुसरी विद्यार्थी पण आहेत त्या लो लोकांना मी एक दिवस घेऊन चालत गेलेलो पण ते लोकं बोलतात आम्ही असं चालत कसं काय जाऊ शकतो जर काय आमच्या संगत जर रस्त्यामध्ये जर काय झाला धोका निर्माण झाला तर त्याचा मग जुमेदार कोण आहे तेव्हा तुम्ही ह्या ह्याचे लक्ष घ्या आणि जरा गाडीचा बंदोबस्त करा सा आमशेदमध्ये जी गाडी थांबलेली आहे तिला कमसे कम, कम तोराडी पर्यंत जायला पाहिजे असा काहीतरी करा शासनाने ह्याच्यातले भाग घ्यावा आणि आमच्या पोरांचा सुटकारा करावा आमची पोरालाही टेन्शनमध्ये आहेत की आम्ही शाळेमध्ये कसा जायचा सकाळी सहा वाजता उठून चालत कशी जायचं ह्या पावसामध्ये आणि ह्या अंधारातून आणि जर काय अपघात झाला रस्त्यातून तर ह्याचा उमेदवार कोण आहे तेव्हा ह्याच्यातले लक्ष घ्या आणि ही बस सेवा ही जी पहिले जशी चालू होती तशी चालू करावी हेच आमचे बोलणं आहे